Hello friends, मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला निंजनचं ॲरो गोल्डन फेशियल किट पूर्ण तुम्हाला आज रिव्ह्यू दाखवणार आहे आणि हे तुम्हाला कॉस्मेटिक होलसेल शॉपमध्ये सहज अगदी रिजनेबल रेटमध्ये भेटून जाईल. तर हे जर तुम्ही घरी आणून असं फेशियल केलं स्टेप बाय स्टेप तर तुमची लटकती लूज झालेली स्किन टाईट होण्यास मदत होईल, स्किनचा पोत सुधारेल आणि ऑल टाईपच्या स्किनसाठी आहे. तर पूर्ण आज रिव्ह्यू मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. याच्या पाठीमागच्या साईडला सगळ्या स्टेप दिलेल्या आहेत, कशा पद्धतीने करायच्या, one two three four five अशा ह्या स्टेप आहेत. तर त्या स्टेप बाय स्टेप आपण फेशियल करायचं आहे आणि कशा पद्धतीने त्या स्टेप करायच्या तेही मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा, तर खूप फरक पडेल. आणि आता हे बघा, पहिली स्टेप आहे क्लिन्झिंग. तर आपण पूर्ण म्हणजे केसवरती बांधायचे आणि तुम्ही पाय हवं तर इथे बेल्टही लावू शकता. तर माझा बेल्ट मी लावलेला नाही आहे. तर असे केस पूर्ण वरती बांधून घ्यायचे. त्या अगोदर पहिला चेहरा स्वच्छ पाण्याने धुवायचा आहे, त्यानंतर क्लिन्झिंग करायचं आहे. तर क्लिन्झिंग करताना पहिलं फेसला पूर्ण आपली जी क्रीम आहे ती ॲप्लाय करून घ्यायची आहे, लावून घ्यायची आणि त्यानंतर स्टेप बाय स्टेप असं ह्या करायच्या आहेत. तर पूर्ण म्हणजे इकडनं दोन्ही साईडनी, इकडनं आणि तिकडनं दोन्ही साईडनी तीन तीन चार चार अशा स्टेप करायच्या. याने स्किन टाईट होण्यास मदत होते, ग्लो शाईन करते. जर तुमच्या चेहऱ्यावर पिंपल्स किंवा ॲक्ने काही असेल तर तुम्ही जास्त मसाज करायचा नाही आहे आणि किंवा तुम्ही एखाद्या चांगल्या पार्लर पार्लरमध्ये किंवा डॉक्टरांचा स्किनच्या डॉक्टरांचा सल्ला घेऊनच तुम्ही फेशियल किट यूज करायचा आहे. तर याने तर काही साईड इफेक्ट होत नाही आहेत. ही ऑल टाईपच्या स्किनसाठी हे फेशियल किट आहे. परंतु तरीही तुमच्या चेहऱ्यावर जर तुमची स्किन खूप सेन्सिटिव्ह असेल, चेहऱ्यावर ॲक्ने, मुरूम वगैरे पिंपल्स असतील तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेऊनच तुम्ही क्रीम वापरायच्या आहेत. तर आता ह्या स्टेप मी तुम्हाला दाखवते आहे बघा, अगदी स्टेप बाय स्टेप दाखवते आहे. तर अशा ह्या पाच पाच सहा सहा वेळा स्टेप करायच्या आहेत. याने आपली स्किन पूर्ण टाईट होते, डबल चिन आलेली सुद्धा हळूहळू ती रिड्यूस होण्यास मदत होते. मसाज केल्याने स्किनचा पोत सुधारतो, ब्लड सर्क्युलर व्यवस्थित होऊन आपली स्किन छान टवटवीत आणि अगदी ग्लो शाईन करते. आता हे जी स्टेप मी तुम्हाला दाखवली आहे तर ही स्टेप आपण इकडून तीन आणि तिकडून तीन अशी पाच ते सहा वेळा करायची आहे. याने आपली स्किन टाईट होण्यास मदत होते, लूज झालेली स्किन टाईट होते आणि पूर्ण वरच्या साईडला आपल्याला खेचायचं आहे.
खाली म्हणजे कशा पण स्टेप करायच्या नाही आहेत, जशा दाखवल्यात व्हिडिओमध्ये अगदी तशाच करायच्या आहेत. डोळ्यांभोवतीसुद्धा आपले बघा डार्क सर्कल्स वगैरे असतात, त्यालाही तुम्ही अशा व्यवस्थित असं अगदी हलक्या हाताने आपल्याला असं वरती न्यायचे आहेत. म्हणजे आपली स्किन जिथं डोळ्यांच्या गालावर वगैरे लूज झालेली आहे ती टाईट होण्यास मदत होते. आता मी व्हिडिओमध्ये थोडंसं फास्ट दाखवलेलं आहे, परंतु मी स्लो मोशनमध्ये केलेलं आहे. तुम्ही स्टेप बाय स्टेप कुठलीही घाई न करता तुम्ही हे फेशियल करायचं आहे. आणि ह्या ज्या मी स्टेप दाखवल्या ह्या स्टेप करायच्या आहे तुम्ही पाच ते सहा वेळा जवळजवळ प-, प्रत्येक स्टेप क्लिन्झिंग, मसाज, पुन्हा स्क्रब हे तुम्ही एक दहा ते बारा मिनटं मसाज करायचा आहे. पूर्ण फेशियल करायला आपल्याला जवळपास एक तास लागतो, तर त्यानुसार आपण ह्या स्टेप आपण करायच्या आहेत. तर आता बघा मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत. आणि थोडंसं तुम्ही असं आईस क्यूब किंवा रोज वॉटर किंवा साधं पाणी जरी हातावर घेतलं आणि त्याने आपण थोडंसं जी क्रीम लावलेली आहे त्यावर थोडंसं फिरवायचं फेसला, चेहऱ्यावर, म्हणजे थोडासा ओलसरपणा जाणवला की आपल्याला स्टेप करण्यास अगदी इझी जातं. आणि पूर्ण स्किनमध्ये ती आपल्याला जी क्रीम आपण ॲप्लाय केलेली आहे फेसवर ती पूर्ण त्याच्यामध्ये अशी मुरली पाहिजे, आतपर्यंत गेली पाहिजे, त्याने आपली स्किन सुधारते. तर आता बघा तुम्ही बघू शकता, हे बघा खूप फरक लगेच पडतो आणि याचे रिझल्ट खूप छान आहेत. ऑल टाईपच्या स्किनसाठी आहे हे. मी कॉस्मेटिक होलसेल शॉपमधून परचेस केलेलं आहे. अगदी रिजनेबल रेट आहे, तुम्हाला टू नाईंटी फायला हे सहज मिळून जाईल. तुम्ही जर बाहेर पार्लरमध्ये चारशे पाचशे एका साध्यातल्या साध्या फेशियलला घालवतात, तर जर तुम्ही असं ऑल टाईपच्या स्किनसाठी हे निंजनचं ॲरो गोल्डन फेशियल किट जर घरी आणून केलं तर तुम्हाला थ्री नाईंटी फायला हे सहज पडेल. तर हे बघा पूर्ण वरती स्किन खेचायची आहे, म्हणजे जी आपली इथे चीनच्या इथे लूज झालेली स्किन असते ती टाईट होण्यास मदत होते. फोरहेडला सुद्धा आपण असं पूर्ण डब्ल्यू शेपमध्ये आपल्याला बघा असा मसाज करायचा आहे, म्हणजे जे आपली इथे सुद्धा ॲब्रोच्या इथे लूज झालेली स्किन टाईट होण्यास मदत होते. पुन्हा डोळ्यांच्या इथे बघा आपल्याला सुरकुत्या पडायला लागतात, तर ते सुद्धा टाईट होण्यास मदत होते. हे तुम्ही दोन ते तीन महिन्यातून एकदा फेशियल केलं तरी खूप छान रिझल्ट मिळून जाईल त्याचा. आता पहिली स्टेप झालेली आहे, आपण क्लिन्झिंग करून घेतलेलं आहे. आता आपली दुसरी स्टेप आहे स्क्रब. तर आता हे स्क्रब आपण पूर्ण फेसला अप्लाय करायचं आहे, पूर्ण असे डॉट डॉट देऊन घ्यायचे आणि नंतर त्यानंतर आपण मसाज करायचा आहे. तर स्क्रब हे केल्याने आपल्या म्हणजे चेहऱ्यावर जे ॲक्नी वगैरे पिंपल्स वगैरे असतात त्या पूर्ण क्लीन होण्यास मदत होते. आणि जर जास्त असेल तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेऊनच वापरायचे आहेत क्रीम, परंतु ऑल टाईपच्या स्किनसाठी हे आहे. तुमची स्किन म्हणजे ऑल टाईपची स्किन किंवा माझ्यासारखी नॉर्मल आहे तर तुम्ही हे फेशियल किट यूज करू शकता. तर आता ब ह्या स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला दाखवते. तर सगळ्या स्टेप अशा सेम करायच्यात, परंतु तीन तीन चार चार वेळा करायच्या आहेत. पूर्ण आपल्या चीनला सुद्धा याने बघा पूर्ण आपली डबल चीनसुद्धा रिड्यूस होण्यास मदत होते आणि टाईट होण्यास मदत होते. तर जसं मी दाखवले व्हिडिओ त्याप्रमाणे करायचे. पूर्ण नोजच्या इथे, नाकाच्या इथे सुद्धा आपल्या खूप ब्लॅकेट्स असतात बघा, आणि ते सुद्धा आपण पूर्ण असं त्यावर मसाज केला तर स्क्रबने सुद्धा ते कमी होण्यास मदत होते. पुन्हा आपल्या ची चीकला, चिनला असा मसाज करायचा आहे. गालावर सुद्धा आपण असं वरती वरच्या साईडने आपण करायचे आहे स्टेप, म्हणजे जी आपले इथे चीनच्या इथे आपल्या गालावर जी लूज झालेली स्किन आहे ती टाईट होण्यास मदत होते. पुन्हा आय सर्कलच्या इथे सुद्धा, नाकाच्या इथे सुद्धा स्क्रबने थोडंसं असं बोटांच्या साहाय्याने आपल्याला स्टेप करून घ्यायच्या आहेत. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे जर तुम्ही स्टेप केल्या, इकडून तीन वेळा, तिकडून तीन वेळा, पुन्हा चीनला, मानेला. खरं तर फेशियल करताना पूर्ण मानेपासून आपण करत असतो, परंतु आपण जर आता मी तुम्हाला दाखवते की मी स्वतः करते त्यामुळे मी मानेपासून करत आहे. आणि अशा तुम्ही पाच पाच सहा सहा वेळा जर स्टेप केल्या, स्क्रब जास्त करायचं नाही आहे, कारण म्हणजे स्किनला काय होतं, पिंपल्स वगैरे जर असेल तर थोडंसं पेन होतं आणि आग वगैरे होऊ शकते, त्यामुळे स्क्रब जास्त करायचं नाही आहे. जर नॉर्मल माझीसारखी स्किन असेल तर त्यांनी स्क्रब केलं तरी चालेल जास्त स्टेप. तर हे बघा पूर्ण ते क्रीम त्याच्यामध्ये मुरली पाहिजे, अशा स्टेप करून घ्यायच्या आहेत आपल्याला. आणि माझं पार्लरचं बेसिक झाल्यामुळे मी स्वतः घरच्या घरी करत असते, तर खूप फरक पडतो आणि तुम्हालाही सहज जमेल अशा स्टेप केल्या तर. तुम्ही हे जर फेशियल किट घरी आणून जर स्वतः केलं तर एकदा ट्राय करून बघा आणि जर तुम्हाला रिझल्ट काय भेटतो हे बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला रिझल्ट मिळाला तर तुम्ही बघा घरच्या घरी परा पा म्हणजे पार्लरसारखा ग्लो आणाल, पार्लरमध्येही जायची गरज पडणार नाही तुम्हाला. तर आता ह्या मी स्टेप करून झालेल्या आहेत. पूर्ण आपल्या चीनला सुद्धा बघा इथे आपले पिंपल्स मुरूम असे असतात आणि त्याने सुद्धा असे खूप ब्लॅकेट्स वगैरे असतात इथे चीनला सुद्धा, तर ते सुद्धा रिमूव्ह होण्यास मदत होते. पुन्हा आपले मानेवर सुद्धा असं केल्याने बघा आपलं जी जॉ लाईन आहे ती दिसायला लागते. इथली जे आपले पूर्ण असं जर आपण महिना दोन महिन्यातून जर मसाज केला तर आपली डबल चीन सुद्धा रिड्यूस होण्यास मदत होते, लूज लटकती स्किन टाईट होण्यास मदत होते आणि खूप छान आहे हे फेशियल किट. याचे खूप म्हणजे चांगला रिझल्ट आहे, त्यामुळे.
मी तुम्हाला आज शेअर करत आहे. तर चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. तर तुम्ही बघताय बघा दोन स्टेपमध्येच एवढा छान ग्लो दिसायला लागलेला आहे. आणि पूर्ण आपल्याला त्यामध्ये प्रत्येक क्रीम आपल्याला त्यामध्ये मुरवायची आहे. आता हे बघा स्टीम घ्यायची आहे, स्क्रब नंतर स्टीम घ्यायची तिसरी स्टेप. तर तुम्ही असं स्टीमर आणायचं आणि त्यामध्ये अर्धं पाणी भरून आपण छान अशी स्टीम घ्यायची आहे. स्टीम चांगली पाच ते सात मिनटं आपल्याला छान सगळीकडनं स्टीम घ्यायची आहे पूर्ण फेसला, म्हणजे त्याने आपल्या चेहऱ्यावरचे ब्लॅकेट्स वगैरे पुन्हा बघा असे मुरुमाचे वगैरे छोटे छोटे दाणे निघतात तर ते सुद्धा निघून जातात. आणि कशा पद्धतीने ब्लॅकेट्स काढायचे हे मी तुम्हाला दाखवते नंतर, परंतु आपण आता स्टीम चांगली घ्यायची आहे. तर मी आता एक जवळजवळ पाच ते सात मिनटं चांगली स्टीम घेणार आहे. आणि त्वचेची काळजी आपण अशी वेळोवेळी घेतली तर आपली स्किन खरंच खूप छान ग्लो शाईन करते. आणि तसेच आता उन्हाळा लागलेला आहे, टॅन वगैरे होते, स्किन बर्न होते, तर हे सगळे स्किनचे प्रॉब्लेम दूर होतात. तर असं आपण महिना दोन महिन्यातून आपण स्किनची काळजी घेतली पाहिजे. आणि या अगोदरही मी तुम्हाला बऱ्याच वेळा व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, अगदी घरच्या घरी स्किनची काळजी कशी घ्यायची, त्वचेची काळजी कशी घ्यायची, तुम्ही घरगुती फेशियलसुद्धा घरच्या घरी करू शकता. तर आता बघा मी स्टीम घेतलेली आहे, जवळजवळ पाच ते सात मिनटं घेतलेली आहे. आता एक आपल्याला असा सॉफ्ट टॉवेल नॅपकिन घ्यायचा आहे आणि त्यानंतर हे ब्लॅकेट्स काढायचं. हे बघा ब्लॅकेट्स रिमूव्हर आहे माझ्याकडे, तर असं हे तुम्हाला सुद्धा कॉस्मेटिक शॉपमध्ये सहज मिळेल. तर ते एक आणून ठेवायचं आणि याने आपण स्टीम घेतल्यानंतर आपण हे छोटे छोटे बघा आपल्याला ब्लॅकेट्स असतात नाकाच्या इथे ब्लॅक व्हाईट वगैरे असतात, तर ते पूर्ण असं प्रेस देऊन काढायचे आहेत. तर माझे आता मी जवळजवळ महिना दोन महिना तुम्ही तुम्हाला सांगितलं स्टीम घेते मी वरच्यावर, त्यामुळे माझे ब्लॅकेट्स थोडे कमी आहेत, तर मी असं वरच्यावर काढत असते. आणि आपलं नाक खूप छान चकाकतं. पुन्हा आपले जे हे जे छोटे छोटे ब्लॅकेट्स असतात ना ते पूर्ण ओपन पोर्स आपले एकदम छान रिकामे होतात आणि एकदम क्लीन होतात तिथे. तर इथे नाकाच्या इथे आपल्याला काढून घ्यायचं आहे, चीनला पण असतात, पुन्हा गालावर असतात, तर छोटे छोटे असं वरच्यावर फिरवायचं, जास्त प्रेस करायचं नाही आहे, फक्त स्टीम घेतल्यावर काढायचे, अगदी सहज निघतात ते. आणि एक छोट्या अशा सॉफ्ट नॅपकिनने आपल्याला ते पुसून घ्यायचं आहे, किंवा तुम्ही चेहरा धुवूही शकता स्क्रब केल्यानंतर, चेहरा वॉश करायचा आणि किंवा एखाद्या नॅपकिनने स्पंजने तुम्ही असं पुसून घ्यायचं आहे. आता त्यानंतर आपण दुसरी स्टेप बघणार आहोत. आता ही तीन नंबरची स्टेप, स्टीम घेतल्यानंतर ब्लॅकेट्स काढल्यानंतर ही तीन नंबरची स्टेप म्हणजे मसाज क्रीम. मसाज क्रीम ही आपल्याला फेसवर ॲप्लाय करून घ्यायची आहे.
आता ही क्रीम थोडीशी ड्राय असल्यामुळे थोडंसं पाणी किंवा तुम्ही रोज वॉटर घेऊन आपल्याला ती पूर्ण फेसवर अशी लावून घ्यायची आहे आणि त्याने छान असा मसाज करायचा आहे. तर एका किटमध्ये तुम्ही दोन फेशियल दोन वेळा सहज करू शकता. तर जेंट्स लेडीज दोन्ही दोघांसाठी आहे हे फेशियल, तुम्ही घरच्या घरी असं करू शकता. तर एका किटमध्ये दोन वेळा सहज होऊन जातं. तर आता ही फेसवर क्रीम ॲप्लाय करायची आणि थोडीशी ड्राय असल्यामुळे मी थोडं पाणी घेतलेलं आहे. तर तुम्ही त्यानंतर आईस क्यूबसुद्धा फिरवू शकता आणि त्याने सुद्धा खूप फरक पडतो. तर अशा स्टेप करायच्या आहे. प्रत्येक स्टेपला असे चार चार पाच पाच वेळा स्टेप केल्यानंतर तुमची स्किन अशी टाईट आणि ग्लो शाईन करण्यास मदत होते. तर इथे मी व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून थोडं फास्ट केलेला आहे, परंतु तुम्ही अगदी शांततेने प्रत्येक स्टेप करायची आहे, कुठलीही घाई करायची नाही आहे. पूर्ण फेशियल आपल्याला चेहऱ्याला करायला एक तास लागतोच, कारण प्रत्येक स्टेप आपल्याला दहा दहा बारा बारा मिनिटं आपल्याला करायची आहे. तरच स्किनचा पोस सुधारतो, स्किन ग्लो शाईन करण्यास अगदी मदत होते आणि चेहरासुद्धा असा चकाकतो. तर तुम्हाला मी सर्वात शेवटी दाखवते काय फरक पडलेला आहे. तर आता बघा, हे क्रीम मी पूर्ण लावून त्यावर असा मसाज करत आहे. तर थोडं थोडं पाण्याचा हात घ्यायचा आहे किंवा तुम्ही रोज वॉटर स्प्रे बॉटल असेल तर तीही तुम्ही चेहऱ्यावर फिरवू शकता आणि असा मसाज करायचा आहे. तर डा डोळ्यांच्या इथे आय सर्कलला, चिनला असं पूर्ण टॅप टॅप करायचं आहे आणि त्यामध्ये ती जी आपली क्रीम आहे ती स्किनमध्ये मुरली पाहिजे पूर्ण. तर हे बघा, असं टॅप करायचं आहे. मी व्हिडिओ व्हिडिओ थोडा फास्ट केलेला आहे, नाहीतर खूप मोठा होतो. आणि आय सर्कलला सुद्धा असं फिरवायचं आहे. तर आता हे तुम्ही वॉश करू शकता किंवा स्पंजने किंवा एखाद्या साध्या आपल्या सॉफ्ट टॉवेल नॅपकिनने सुद्धा तुम्ही असं क्रीम पूर्ण पुसून घेऊ शकता ओला करून. आता चौथी स्टेप आहे म्हणजे फेस पॅक. सर्वात शेवटी फेस पॅक लावायचा आहे. आता आपण पूर्ण चेहरा फेस पूर्ण स्वच्छ साध्या पाण्याने धुवायचा आहे आणि चांगल्या सॉफ्ट टॉवेलने पुसून, नॅपकिनने पुसूनच आपण त्यावर फेस पॅक लावायचा आहे. तर तो फेस पॅक आता ही क्रीम मी एका छोट्या बाउलमध्ये वाटीत आपल्याला काढून घ्यायची आहे आणि त्यामध्ये तुम्ही रोज वॉटर मिक्स करायचं आहे. तर रोज वॉटर मिक्स करून आपल्याला ती अगदी क्रीम पूर्ण मिक्स करूनच स्किनला अप्लाय करायची आहे फेसवर. आणि असं हे तुम्ही स्टेप बाय स्टेप व्यवस्थित असं लावून घ्यायचे आहे पूर्ण फेसवर. अगदी लेअरमध्ये पूर्ण पातळ अशी लेअर तुम्ही पूर्ण फेसला मानेपासून ले लावायचं आहे.
तर मी तुम्हाला पूर्ण स्टेप बाय स्टेप फेशियल घरच्या घरी कसं करायचं हे दाखवलेलं आहे. आणि तर हे बघा, असं पूर्ण चिनला, पुन्हा आपल्या चीकला, गालावर वगैरे, डोळ्यांच्या इथे, नाकावर वगैरे, कपाळावर सगळीकडे लावायचं आहे. फक्त डोळ्यांच्या जवळ लावायचं नाही आहे, डोळ्यांच्या वरती किंवा डोळ्यांच्या खाली असं आपल्याला लावायचं नाही आहे. गालावर पुन्हा काना कानापर्यंत आपल्या पूर्ण खाली मानेलासुद्धा लावायचं आहे, नाकावर, कपाळावर असं बोटाने आपल्याला व्यवस्थित लावून घ्यायचं. जर तुमच्याकडे ब्रश वगैरे असेल फेस पॅक लावायचा तर त्यानेही तुम्ही लावू शकता. तर आता इथे मी तुम्हाला बोटाने दाखवते आहे हाताच्या. तर असं पूर्ण आपल्याला इथे असं लेअर लावून घ्यायचे आहे आणि क्रीम पूर्ण मिक्स करायची आहे. कधी काही काही वेळेला काय होतं तर ड्राय क्रीम असते आणि मग आपल्याला प्रश्न पडतो की कसं ॲप्लाय करायचं. तर त्यामध्ये आपण रोज वॉटर मिक्स करून आपण फेसला ॲप्लाय करायचे मिक्स करून. आणि प्रत्येक वेळेला प्रत्येक फेशियल किट हे वेगवेगळं असतं, प्रत्येक याच्यामध्ये स्टेप एकच असतात लावायच्या, फक्त क्रीम वगैरे वेगवेगळ्या असतात. त्यामुळे आज मी तुम्हाला निंजेनचं ॲरो गोल्डन फेशियल किट अगदी रिव्ह्यू दाखवते, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा. प्रत्येक स्टेप अशा मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत. काही वेळेला काय होतं की आपल्या क्रीम लावण्यातसुद्धा मिस्टेक झाली तर आपल्या चेहऱ्याची हानी होते किंवा चेहऱ्यावर पिंपल्स वगैरे, काहींची स्किन खूप सेन्सिटिव्ह असते तर काहीसुद्धा सूट होत नाही. त्यामुळे त्यांनी काळजीपूर्वक डॉक्टरांचा सल्ला घेऊन किंवा तुम्ही एखाद्या स्किन स्पेशालिस्ट किंवा मोठ्या पार्लरमध्ये जाऊनच तुम्ही सल्ला घेऊनच तुम्ही फेशियल करायचा आहे. तर हे मी तुम्हाला माझ्यासारखी जी नॉर्मल ज्यांची स्किन आहे ऑल टाईपची, तर मी त्यांच्यासाठी तुम्हाला हे फेशियल रिव्ह्यू दाखवते आहे. तर असं पूर्ण आपल्याला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे सगळ्या फेसवर. बघा मी सगळीकडे लावून घेतलं आहे आणि एक पंधरा ते वीस मिनटं आपल्याला ठेवायचे. सुकल्यानंतर आपल्याला साध्या पाण्याने वॉश करायचं आहे. आणि मोस्टली जर तुम्ही फेशियल करत असाल तर ते रात्रीच्या वेळेलाच करत जा, झोप झोपण्या अगोदर. त्याने काय होतं की मग रिलॅक्स आपल्याला स्किनला रिलॅक्स एकदम रिलॅक्स फील होतं आणि स्किनला ग्लो येण्यास जास्त मदत होते. त्यामुळे अगदी तुम्ही झोपण्या अगोदर रात्रीच्या वेळेलाच फेशियल केलेलं बेटर राहील. आणि दिवसा जर केलं तर तुम्ही उन्हामध्ये जायचं नाही आहे केल्यानंतर. तर आता हे मी पूर्ण व्यवस्थित असं सगळीकडनं ॲप्लाय करून घेतलेलं आहे. फोरहेडला वगैरे सगळीकडनं लावून घ्यायचं आहे.
आणि फेशियल करताना तुमची नोज रिंग किंवा इयरिंग्स वगैरे काढून ठेवायचे, नेकलेस वगैरे काय असेल तर ते काढून ठेवायचे. आता मानेला सुद्धा असं लावून घ्यायचं आहे. तर असं स्वतःचं स्वतः घरच्या घरी तुम्ही फेशियल करू शकता. अगदी मी तुम्हाला दाखवलेल्या स्टेप आहेत त्या पद्धतीने तर शंभर टक्के रिझल्ट भेटतो आणि खूप छान आहे हे फेशियल. तर आता मी हे फेसला ॲप्लाय केलेलं आहे आणि आता मी पूर्ण मानेला लावून घेते. आता पूर्ण फेस पॅक लावल्यानंतर आपल्याला काकडीचे जे काप आहेत राऊंड शेपमध्ये ते आपल्याला डोळ्यांवर ठेवून घ्यायचे आणि पंधरा मिनटं वीस मिनिटांनी आपल्याला चेहरा धुवायचा आहे. तर आता इथे मी पंधरा मिनटं ठेवलं आणि चेहरा स्वच्छ साध्या पाण्याने मी धुतलेला आहे. तर अगदी क्लीन गेला आहे आणि तुम्ही बघू शकता हे बघा. तर टॉवेल एक सॉफ्ट टॉवेलने घ्यायचं आहे आणि पूर्ण आपल्या फेसला असा टॅप टॅप करायचा आहे. तर आता पूर्ण माझा चेहरा क्लीन झालेला आहे आणि आता पाचवी स्टेप आपल्याला यावर एक सिरम लावून घ्यायचं. तर त्याच्याबरोबर फेशियल किटमध्ये एक सिरम येतं, तर अशी बॉटल असते, थोडी वेगळी पण असू शकते. तर सिरम हे सर्वात लास्टची स्टेप आहे आणि खूप छान स्मेल येतो. तर आता हे पूर्ण चेहरा वॉश केल्यानंतरच त्यावर आपल्याला लावून घ्यायचं आहे आणि तसंच चेहरा ठेवायचा आहे, हे वॉश करायचं नाही आहे, म्हणजे छान ग्लो करतो चेहरा. तर हे बघा, हे पूर्ण त्यावर लावून घ्यायचं, हातावर घ्यायचं आहे आणि पूर्ण आपल्या चेहऱ्यावर लावायचं आहे. तर अशा ह्या मी पाच स्टेप तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवलेल्या आहेत. तर अशा रीतीने तुम्ही जर केलं फेशियल तर खरंच फरक पडतो. वाढत्या वयामध्ये आपण अशी स्किनची त्वचेची काळजी घेतली पाहिजे. आता उन्हाळा लागलेला आहे, उन्हाळ्यामध्ये तुम्ही सारखं फेसवर पाणी मारायचं आहे हप्ते देऊन, किंवा तुम्ही आईस क्यूबने सुद्धा चेहऱ्यावर असं फिरवू शकता एक तीन चार दिवसातनं. आपली स्किन खूप टाईट होण्यास मदत होते चेहऱ्याची. तर हे मी तुम्हाला अगदी माझा स्वतःचा अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करत आहे.
आणि तीस पस्तीस चाळीस नंतर हे स्किनचे प्रॉब्लेम चालू होतात. त्यामुळे आपण अशी वरच्यावर जर काळजी घेतली तर आपली स्किन खरंच ग्लो शाईन करण्यास मदत होते आणि टाईट राहण्यास मदत होते. तर हे बघा, आता तुम्ही माझा चेहरा बघू शकताय, तर खूप छान ग्लो आलेला आहे. आणि अगदी फेशियल केल्यानंतर दोन ते तीन दिवसाने खूप चेहरा छान चमकतो, अगदी चकाकतो, ग्लास स्किन म्हणतो ना आपली, अशी स्किन दिसायला लागते. तर असं हे पूर्ण आपण जिथे फेशियल केलं तिथे हे सिरम लावून घ्यायचं आहे आणि तसंच आपल्याला ओव्हरनाईट छान शांततेने झोपायचं आहे. तर आता माझा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा आणि व्हिडिओ आवडले जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. तर thank you सगळ्यांना, गुड नाईट, बाय. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा, बाय बाय.